या 5 चुकांमुळे पती-पत्नीचे नाते कमजोर होते. लग्न हे नाते एक विश्वास आणि समर्पणावर आधारित असते. मात्र काही चुका अशा असतात ज्या जाणून बुजून किंवा नकळत होत असतात आणि या चुकांमुळे नात्यामध्ये ताण निर्माण होतो. अशा 5 चुकांविषयी जाणून घ्या ज्या टाळल्यास नाते अधिक मजबूत होऊ शकते. 1. संवादाचा अभाव. पती-पत्नीमध्ये संवाद खूप महत्त्वाचा असतो. कामाचा व्याप, तणाव किंवा इतर कारणांमुळे अनेकदा संवाद कमी होतो. संवादाच्या अभावामुळे गैरसमज वाढतात आणि नाते कमजोर होण्याची शक्यता वाढते. एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलणे आणि भावनांची देवाणघेवाण करणे नात्याला बळकट बनवते. 2. विश्वासघात. विश्वास हा नात्याचा पाया असतो. जर पती किंवा पत्नीने एकमेकांवरचा विश्वास तोडला तर नात्यामध्ये दरी निर्माण होते. ही दरी कधीकधी इतकी वाढते की नाते टिकवणे कठीण होऊन बसते. लहान सहान गोष्टींमध्येही प्रामाणिक राहणे महत्त्वाचे आहे. 3. एकमेकांना वेळ न देणे. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत एकमेकांसाठी वेळ देणे दुर्लक्षिले जाते. नात्याला वेळ दिल्याशिवाय ते फुलू शकत नाही. काम, कुटुंब, मित्र या सगळ्यांना वेळ देताना पती-पत्नीच्या नात्यासाठी वेळ काढणे आवश्यक आहे. एकत्र वेळ घालवणे, गप्पा मारणे किंवा साध्या गोष्टीतूनही आनंद मिळवणे नाते मजबूत करू शकते. 4. सततची टीका किंवा वाद. सतत टीका करणे, चुका काढणे किंवा वाद घालणे यामुळे नात्याला तडा जातो. यामुळे एकमेकांबद्दलचा आदर कमी होतो. वाद आणि समस्या सोडवण्यासाठी शांतपणे चर्चा करणे, एकमेकांचा दृष्टिकोन समजून घेणे हे महत्त्वाचे ठरते. 5. अपेक्षांचा ओझा. नात्यामध्ये अपेक्षा असणे स्वाभाविक आहे, पण अति अपेक्षा आणि त्या पूर्ण न झाल्यास होणारी निराशा यामुळे तणाव निर्माण होतो. अपेक्षा ठेवताना त्या वास्तववादी आणि समंजस असाव्यात. पती-पत्नीने एकमेकांच्या मर्यादा समजून घेतल्या तर नाते अधिक सुदृढ बनते. हे टाळण्यासाठी काय करावे? संवाद वाढवा आणि मनमोकळेपणाने बोलण्याची सवय लावा. विश्वास टिकवण्यासाठी प्रामाणिक राहा. एकमेकांना वेळ द्या आणि एकत्रित आनंद मिळवा. वाद टाळण्यासाठी समजूतदारपणे चर्चा करा. अपेक्षांमध्ये समतोल राखा.